सांगतोय सगळ्यांनी ताट बसा बरं, एकदा सगळ्यांनी ताट बसायचं. आवाज एकदम चा शांत. पाठीमागचे बाल्कनीतले आठवीचे होय, समोर बघा सगळे बाल्कनीतले सगळे समोर बघा. तुमच्यासाठी गोष्ट आहे, तुमची शाळा, तुमचे शिक्षक तुमच्यासाठी काय करतात याचं महत्व तुम्हाला या कथेतून कळणार आहे. आणि मग आपण थांबणार आहोत. काय असतं बघा, अशीच एक जिल्हा परिषदेची शाळा होती. त्या शाळेतल्या शिक्षकांना एक सवय होती बघा, ज्याच्या त्याच्या हुशारीप्रमाणे, ज्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे, ज्याच्या त्याच्या गुण कौशल्याप्रमाणे ते त्या त्या विद्यार्थ्यांना नावं ठेवायचे. मग एखादा जर शरीराने चांगला असेल तर त्याला पैलवान म्हणायचे, एखादा जर जोरदार पळणारा असेल तर त्याला मिल्खा सिंग म्हणायचे. अशा पद्धतीनं त्यांनी सगळ्या वर्गातल्या सगळ्या मुलांना नावं ठेवलेली होती वेगळी वेगळी, आणि ती छान छान नावं होती बरं. जसं आज तुम्ही जयंती साजरी केली, त्यांचं नाव काय? ज्यांची जयंती तुम्ही साजरी केली, बर, लोकमान्य नाव नाही, त्यांची पदवी आहे. सांगा नाव काय? लोकमान्य लोक टिळक त्यांचं आडनाव आहे. त्यांचं नाव काय? बाळ त्यांचं टोपण नाव आहे. खरं नाव काय? गंगाधर वडिलांचं नाव आहे. लय शोध लावायला लागले, शास्त्रज्ञ होते ना काही जण, शास्त्रज्ञ होणार. तर तुम्हाला सांगतो, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं जसं तुमचं ठेवलेलं नाव डॉक्युमेंटला आहे ना, शाळेमध्ये दाखल्यावरती ठेवलेलं नाव, आणि घरी तुम्हाला कोणाला पिंट्या, चिंट्या, सोन्या, मोन्या म्हणत असतील का नाही, तसं हे बाळ त्यांचं टोपण नाव आहे. लोकमान्य टिळकांचं खरं ठेवलेलं नाव होतं केशव. केशव हे त्यांचं खरं ठेवलेलं नाव आहे. त्यांची जयंती आहे. त्यांचं कर्तृत्व एवढं आहे की त्यांना लोकमान्य, लोकांनी त्यांचं नेतृत्व कर्तृत्व मानलं आणि त्यांनी हे सगळं श्रेय त्यांच्या गुरुजींना दिलं. गुरुजी त्यांना सूर्याचं पिलू म्हणायचे, कारण ते तेवढे तेजस्वी होते. अगदी अशीच सवय एका जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमधल्या शिक्षकांना होती आणि त्या शिक्षकांनी अशी सवय सातत्याने आयुष्यभर ठेवली. आता ते रिटायरमेंटला आले होते, दोन चार वर्षच फक्त बाकी होते, आणि ते रिटायरमेंटला आलेले असताना त्यांचं काम चालू होतं, वर्गामध्ये शिकवत होते. आणि तेवढ्यात काय झालं, अशा आपल्या शाळेच्या गेटमधून, जसं गेट आहे तशा गेटमधून एक मोठी फोर व्हीलर काळी, एकदम नवी चकचकीत मोठी काळी गाडी, जिला लाल दिवा बसवलेला आहे, अशा प्रकारची गाडी गेटमध्ये आली. गेटमध्ये आल्यानंतर गुरुजींनी पाहिलं, पण त्यांचं शिकवायचं काम चालू होतं. म्हणजे कोण साहेब आले असतील तर जातील ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये सर आहेत त्यांच्याशी बोलतील आणि मग पाहू आपण. पण ते ऑफिसमध्ये गेलेच नाही. त्यांनी विचारलं, अमके अमके गुरुजी कुठे आहेत? मग त्यांना कळलं की अमक्या अमक्या वर्गामध्ये, सातवीच्या वर्गामध्ये गुरुजी शिकवत आहेत. ती गाडी, त्या गाडीमधून एक तरुण उतरलेला आहे आणि दुसरं त्यांच्या बरोबर त्या तरुणाची आई होती. दोघं गुरुजींच्या वर्गामध्ये गेले.
गुरुजींच्या वर्गामध्ये गेल्यानंतर गुरुजींच्या पाया पडला तो तरुण. गुरुजींच्या पाया पडल्यानंतर गुरुजींना त्यांनी सांगितलं की गुरुजी गुरुजी तुम्ही मला वर्गामध्ये असताना, या शाळेमध्ये शिकत असताना, मी तुमचा विद्यार्थी असताना मला तुम्ही पायलट नाव ठेवलं होतं आणि तुम्ही जे पायलट नाव ठेवलं ना त्यामुळं खऱ्या अर्थानं मलाही पायलट व्हावं वाटलं, तसं स्वप्न माझ्या मनात रुजलं आणि म्हणून मी पायलट व्हायचं ठरवलं, त्यासाठी प्रयत्न केले, त्यासाठी परीक्षा दिल्या. जशा आत्ता मास्टरमाइंड स्कॉलरशिप अकॅडमीच्या निमित्तानं तुम्हाला स्कॉलरशिपच्या परीक्षेच्या माध्यमातून पुढे होणाऱ्या M P S C U P S सीची तयारी करायची संधी मिळणार आहे बघा, अगदी तशा पद्धतीनं मी परीक्षा दिल्या आणि मी पायलट झालो आणि म्हणून मी तुम्हाला पेढी घेऊन आलोय. आईनं पेढ्याचा बॉक्स खोलला आणि आता आई, या तरुणाची आई गुरुजींना पेढा देणार, तेवढ्या त्या तरुणानं सांगितलं, आई आई गुरुजींना पूर्ण पेढा देऊ नको, गुरुजींना अर्धाच पेढा दे. गुरुजींना विशेष वाटलं, अरे अख्खा पेढ्याचा बॉक्स ठेवायचा, सगळे मुलं लहान लहान मुलं आहेत त्यांना मी वाटले असते, पण हा मलाच अर्धा पेढ्याचा पेढा देतोय, नेमकं काय भानगड आहे? गुरुजींच्या मनात प्रश्न निर्माण झाला, परंतु विचारावा कसा की अर्धा पेढा का? त्यांनी विचारलंच नाही. थोड्या वेळ तसेच राहिले. अर्धा पेढा हातामध्ये घेतला, तो हातामध्ये तसाच ठेवलाय आणि तो तरुण, त्या तरुणाची आई पाठीमागं निघालेली आहे. परंतु गुरुजींच्या मनामध्ये हा प्रश्न संपलाच नाही, म्हणून गुरुजींनी न राहून शेवटी हा तरुण वर्गाच्या बाहेर पडायच्या अगोदर विचारलं, अरे बाळा तू मला अर्धा पेढा द्यायला आलाय, माझ्यामुळं तू पायलट झाला असं म्हणतोय, तर मग मला अर्धा पेढा का दिला? तेव्हा तो तरुण मागं फिरला, गुरुजींच्या जवळ आला आणि त्याने सांगितलं, गुरुजी गुरुजी तुम्ही प्रत्येकाला नावं देत होतात, कुणाला कॅप्टन, कुणाला पी एस आय, कुणाला पोलीस, कुणाला पायलट, मला पायलट नाव दिलं आणि म्हणून मी पायलट झालो. पण जर मला पायलटच्या वरचं कॅप्टन असं नाव दिलं असतं तर मी कॅप्टन झालो असतो, याच्यापेक्षा मोठा अधिकारी झालो असतो. तुम्ही मला कॅप्टन नाव दिलं नाही, मला पायलट नाव दिलं, म्हणून मी पायलट झालो, म्हणून तुम्हाला अर्धा पेढा. शिक्षक ठरवतील, गुरुजी ठरवतील, मॅडम ठरवतील, ते तुम्ही बनू शकता. फक्त मनापासून ज्या वर्गामध्ये आहेत, पहिलीच्या वर्गामध्ये असू द्या, सातवीच्या वर्गामध्ये असू द्या, आठवीच्या वर्गामध्ये असू द्या, कोणत्याही वर्गामध्ये असू द्या, तुम्हाला तिथं गुरुजींनी मॅडमने शिकवलेलं, सरांनी मॅडमने शिकवलेलं मनापासून ऐकायचंय, त्यांनी सांगितलेला होमवर्क जो आहे तो पूर्ण करायचा आहे. आयुष्य याच्यापेक्षा घडवाय वेगळं काही लागत नाही. आयुष्य घडवायला, यशस्वी व्हायला याच्यापेक्षा वेगळं नाही.